जागतिक पर्यटन असलेल्या वेरूळ या ठिकाणी विजेचा लपंडाव सुरूच आहे. श्री घृष्णेश्वराचे दर्शन तसेच लेणी बघण्यासाठी जगभरातून पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. पर्यटकांना वीज अभावी सुविधा देणे व्यावसायिकांना शक्य नाही, त्यामुळे येथील हॉटेल लॉजिंग व्यावसायिक त्रस्त झाले आहेत.
त्रस्त झालेल्या व्यावसायिकांनी सकाळी महावितरण येथील कार्यालयात येत पर्यटक, भाविक, स्थानिक हॉटेल व्यावसायिक, रेस्टॉरंट चालक, दुकानदार आणि लॉजिंगधारक, शेतकरी आणि ग्रामस्थांनी सतत खंडित होणारा पुरवठा सरळ ठेवावा याविषयी येथील अभियंता खान यांच्याशी संवाद साधला. त्यावर त्यांनी सतत होणाऱ्या पावसामुळे अनेक अडचणी येत असून झालेला बिघाड त्वरित दुरुस्त करून विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात येईल अशी ग्वाही दिली. यावेळी सर्वांना खान यांनी माहिती दिली. येथील अधिकाऱ्यांनी पाच दिवसात वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्यात येईल. त्याचप्रमाणे शुक्रवारी नियमित मेंटेनन्स न करता मंगळवारी मेंटेनन्स करण्याची कारवाई सुरू करण्यात आली पाहिजे असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. परिसरात असलेल्या डीपीची क्षमता वाढवण्यात येईल आणि जे फ्यूज वारंवार उडतात तेथे उच्च दर्जाचे आणि क्षमतेचे फ्यूज टाकण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल अशी ग्वाही खान यांनी यावेळी दिली आहे. यावेळी स्थानिक हॉटेल, रेस्टॉरंट, लॉजिंग चालक व्यावसायिक सतीश लोखंडे, जितू पाटणी, जितेंद्र हजारी, हरीश शिंदे, महेश भागवत, मनीष गायकवाड, अमोल नाईक, बब्बू सरोवर, सुनील शहा यांच्यासह व्यावसायिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Ramesh Mali, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.